नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे आणि मयाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायचं मात्र विसरू नका. जरी कुणाला माझ्यासोबत बोलायचं असेल, माहिती कौल बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, आटी दिलेल्या आहेत, आटी वाचूनच मला कॉल करा. मित्रांनो, आपण आलेला आहोत कान्हूर ची मेसाई देवी म्हणजे लाईव्ह दर्शन मी तुम्हाला घडवणार आहे. मित्रांनो, काही लोकांनी टीका केल्या होत्या, दादा तुम्ही मेसाई विषयी जी माहिती सांगितली होती हे थोडीफार खोटी आहे. दादांनो, जेव्हा मी डोळ्यासमोर जातो, मी ज्या ते तीर्थक्षेत्राचा व्हिडिओ काढतो तेव्हाच मी खरा मानतो, नाहीतर शोध अस्तित्वाचं चॅनल हे खऱ्यावरच झुंजत असतं. मित्रांनो, पाचशे किमी अंतरावर कमानी लागते, तिथंच म्हणजेच मेसा देवीचं मंदिर आहे आणि मंदिराचा परिसरही दाखवणार आहे, तिथले देवस्थानही मी तुम्हाला दाखवणार आहे आणि आई साहेबांचंही दर्शन मी तुम्हाला घडवणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही गाडी पार्किंग करून आम्ही देवीच्या पाहण्यास व देवीच्या चरणात जाण्यासाठी निघालो, पण राईट साईडला आम्हाला पाहायचं होतं खूप जागृत देवस्थान म्हणजेच काळ भैरवनाथ. आईचा राखणदार, आईचा शिपाई म्हणला तरी चालेल. काळ भैरवनाथाचं मंदिर मी तुम्हाला दाखवणार आहे आणि काळ भैरवनाथांचा मी तुम्हाला व्हिडिओही काढून दाखवणार आहे. मित्रांनो बघा, काळ भैरवनाथांचं दर्शन घेण्यास मात्र विसरू नका. आम्ही काळ भैरवनाथांच्या चरणात गेलो. मेसाबाईचा राखणदार म्हणजेच काळ भैरवनाथ आणि काळ भैरवनाथाचा अवतार हे तुम्हाला माहित आहे. काही लोकांनी इतिहासही सांगितला आहे मित्रांनो, आणि मी मेसाबाईचा पहिला ही माहिती दिली होती आणि आज मी तुम्हाला लाईव्ह दर्शन घडून देतो परिसरांचा आणि मेसाबाईचा मी तुम्हाला व्हिडिओही दाखवणार आहे. याच्या व्यतिरिक्त काय तुम्हाला पाहिजे? खूप छान असं काम केलं होतं, खूप छान असं मित्रांनो नक्षी वगैरे काढलं होतं. मला खूप मन प्रसन्न झालं माझं या देवीला बघून पाहण्यास. मित्रांनो, तुम्ही तर या देवीला एकदा येऊन भेट देऊन गेले. मित्रांनो, हाकेला धावणारी, नवसाला पावणारी अशी मेसाई देवी आहे. खूप डेंजर तिचं रूप आहे मित्रांनो. कोरीव काम पाहू शकता. छत्रपती शिवाजी महाराज, ज्ञानेश्वर महाराज आणि काही असे वीरही होते मित्रांनो. काय असं दिखावाही होता. पुंडलिक महाराज, मांढरची काळूबाई, दत्त महाराज, कालिका महाराज, नवनाथ हे असे मंदिर होते व कोरीव काम केलं तिथं होतं. मित्रांनो, आपलं महाराष्ट्र भूमी हे संतांची भूमी म्हणून ओळखलं जातं. तिथंच हे मेसाबाई म्हणजेच आलेली लांबून मेसाबाई म्हणजे जागृत देवस्थान, अंगाला काटा येणारा देवी जागृत आहे मित्रांनो. काही लोकांचे नवस तिथं राहिले होते, काही लोक फेडण्यासही आले होते. देवीचा नवस हे मात्र लक्षात ठेवा. आणि तुम्ही पाहू शकता एक वाघ म्हणजे तिचा एक शिपाई म्हणलं तरी, तिचा वाहन जरी म्हणलं तरी चालेल मित्रांनो. मित्रांनो पाहू शकता मेसाई देवीचे तुम्हाला लाईव्ह दर्शन घ्या मित्रांनो. आणि कमेंटमध्ये मेसाबाईच्या नावानं चांगलं लिहायचं मात्र विसरू नका. आणि जरी नवीन असेल तर इतरांनाही शेअर करा व्हिडिओ मित्रांनो. मित्रांनो पाहू शकता मेसाई देवीचं ही तुम्हाला दर्शन लाईव्ह दिलं. हळद कुंकू वाहून आम्ही पुढे निघलो मित्रांनो. आम्हाला दुसरी ही माहिती प्राप्त करायची होती. पाहू शकता जर तुम्ही मंदिराच्या आतमध्ये गेले तर मित्रांनो तिथंच दत्त महाराजांचं मंदिर आहे, गणपती आहेत, हनुमानजी आहेत आणि काही छोटे मोठे आपले देवच म्हणजे राखणदारही तिथं आम्हाला त्यांचंही दर्शन घडलं. मित्रांनो मन फ्रेश झालं देवीला पाहून. आणि मित्रांनो मनच एकच वाटतं की आम्ही जास्तीत जास्त तुम्हाला खरा इतिहास टाकून व्हिडिओ दाखवावा. आम्ही तिथं पाहिल्यानंतर आम्हाला लक्ष्मी आईचं मंदिर गाठ पडलं, तिथंच मित्रांनो होतं. तिची ही पूजा व तिच्याही चरणात आम्हाला जायचं होतं, तेच आम्हाला भाग्य मानतो. आम्ही तिच्या चरणात गेलो आणि व्हिडिओ काढण्यास मला त्या आजीबाईंनी खूप अशी मदत आणि खरा इतिहास मात्र तिथला मला देवींनी म्हणजे त्या आई साहेबच माझ्यासारखी देवीसारखी होती मित्रांनो, ते आजी पण आणि ही देवी पण. त्यांनी आम्हाला हळद कुंकू लावलं, कारण त्यांना कळलं मी बाळ आराधी आहे म्हणून त्यांना कळल्यानंतर त्यांनी मला देवीचा प्रसाद घेऊन त्यांनी मला लावला आणि त्यांनी इतिहासही सांगितला. मित्रांनो त्यांचं हे चॅनल आभारी आहे. अशीच आई साहेबांसारखे मला तुम्ही भेटा. त्याच्यानंतर डोंगराई मातामध्ये आम्ही मंदिराकडे जात होतो. हे देवी नवसाला पावणारे, हाकेला धावणारी, काहीला हे देवी पावली होती म्हणून त्यांनी पायऱ्याचं काम आणि तिथं पाच लाख रुपये देणगी दिलेली होती. हे इतिहास त्या आजोबांनी आम्हाला सांगितला. जिथं मेसाई आणि तिथं तुम्ही पाहू शकता मशानभूमी. तुम्हाला पाहिलंच आहे, इतिहास खोटा सांगत नाही, इकडचा तिकडचा सांगत नाही, जाग्यावर जाऊन इतिहास सांगतो. श्री डोंगराई माता मंदिर तुम्ही पाहू शकता. आजोबांनी आमच्यासाठी खास मंदिर उघडून आम्हाला दर्शन दिलं, त्यांचं ही ही चॅनल आभारी आहे. मित्रांनो आई साहेब समोर पाहू शकता, अंगाला काटा येईल असं तिची चमत्कारिक मूर्ती आहे आणि नवसाला पावणारे बर का डोंगराई देवी, ज्यांना ही पावले त्यांनाच ही गावलेले आहे. अहो मित्रांनो सांगायचं म्हटलं तर मित्रांनो हिच्यापाशी येणारा खाली हात जात नाही. हे कुन्नूर मध्येच म्हणजेच मेसाई देवीच्याच परिसरात ही देवी डोंगराई देवी आहे, हे मात्र लक्षात ठेवा. त्याच्यानंतर बोलाई देवी आम्हाला जाता जाता गाठ पडली मित्रांनो, तिचंही दर्शन झालं, तिच्याही चरणात आम्ही गेलो. तुम्ही छोटं मंदिर तिचं पाहू शकता, तिचाही इतिहास मी तुम्हाला सांगणार आहे. बोलाई माताचंही मंदिर तुम्ही पाहू शकता. मित्रांनो दरवाजा उघडून आम्ही आत गेलो आणि पाहू शकता तुम्ही बोलाई मंदिर खूप असं अंगाला काटे येणारं मंदिर आहे हो, जागृत देवस्थान आहे. असं बघितल्यानंतर माझं अंग थरथर कापत होतं. का कापत होतं? कारण आमच्याही अंगात माय मातोश्रींचे वारे आहेत. कारण देव देवीला भेट देण्यासाठी बहीण एकामेकाला येत असते, पण आम्ही अंगातलं वारं आमच्या थांबून ठेवलं. मित्रांनो सांगायचं उदाहरणार्थ हेच आहे. मित्रांनो बोलाई देवी तुम्ही पाहू शकता, अंगाला काटा येईल. जे कुणी देवीची सेवा करत असेल बोलाई देवीच्या नावानं चांग भलं लिहायला मात्र विसरणार नाही आणि कमेंट मात्र फुल करणार. जे हिचा खरा भक्त असेल, आम्ही तुम्हाला लाईव्ह दर्शन देतो, खरा इतिहास सांगतो. मित्रांनो आम्हाला हात माझा मात्र ह्या देवींचाच आहे, मांढरच्या काळूबाईचा आहे, सुरूरच्या dhavji patil आमच्या मा- डोक्यावर हात आहे मित्रांनो.
म्हणून आम्ही तुम्हाला खरा इतिहास आणि लाईव्ह व्हिडिओ दाखवण्याचं काम करत असतो मित्रांनो. मित्रांनो हा व्हिडिओ इथंच संपला मित्रांनो. पाव तुम्ही पाहिलंच असेल मित्रांनो की कान्हूर ची मेसाई मंदिर हे तुम्हाला दाखवलं, लाईव्ह दर्शन दिलं, लक्ष्मी आई डोंगराई देवीचंही तुम्हाला मी लाईव्ह दर्शन देऊन दिलं मित्रांनो. मित्रांनो सांगायचा उद्देश हेच आहे, जर आम्ही कुठल्याही देवीचं रिसर्च करत असेल तर खरी माहिती देत असतो, इथली तिथली बोळ्या बागड्यांसारखी आम्ही माहिती देत नसतो मित्रांनो. हे मात्र भोळ्या बाळ्या लोकांना कळलं पाहिजे खरी माहिती काय काय खोटी माहिती आहे मित्रांनो. मित्रांनो जेव्हा आम्ही घर सोडून बाहेर देवीचा इतिहास रिसर्च करायला जातो आमच्या केसाला धक्का लागत नाही, कारण त्यांना देवींना माझ्या आधी माया आधी शक्तींना हे माहित असतं की हा माणूस म्हणजे तिचा लेकरू हा सत्य घटनावर व्हिडिओ आणत असतो. मित्रांनो सांगायचा उद्देशच आहे, जर तुम्ही नवीन असाल तर इतरांना शेअर करा, लाईक करायचं मात्र विसरू नका. जरी कोणाला माझ्यासोबत बोलायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्स वाचून मला कॉल करा. मित्रांनो जर तुम्हाला कौल घ्यायचा असेल, तुमच्या मागं आडा पिडा दलिंद्री साडेसाती काही असेल, जर तुम्हाला वाटलं बाबा मला ह्याच्याकडे बघायचं आहे तर हा मी बघतो, कौल मी घेतो, हे मात्र लक्षात ठेवा. आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.